का तुम्हीच विचारा.
घ्या ना, घ्या ना, विचारा ना, विचारा.
तुम्हीच विचारा.
हं.
सांगा सर.
दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव शेखर आवारी आहे. मी चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये राहतो.
हां.
हे लोकेशन.
अच्छा.
लोकेशन हे चंद्रपूर झोन 15 किलोमीटर आहे आणि
हां.
गावाचं नाव?
गाव पिपरी.
पिपरी. अच्छा, किती वर्षापासून तुम्ही याचं उत्पन्न घेता?
4 वर्ष झाले.
4 वर्ष झाले. 4 वर्षात एकरी उत्पन्न किती मिळते?
मागच्या यावर्षी जे झालं आहे माझं प्रोडक्शन, ते झालं आहे 5 टनच्या वर गेलं आहे आणि 6.5 लाख रुपयापर्यंत प्रोडक्शन निघालं.
अच्छा.
किती एकर?
हे 1 एकरमध्ये
एक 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 एक.
एकरमध्ये.
1 एकरात सांगतोय.
आम्ही आलो आहोत चंद्रपूर जिल्ह्यातल्या ड्रॅगन फ्रूट या शेतीमध्ये भेट द्यायला. आपल्या दादाचं नाव दादांनी सांगितलं आहे. आपल्याला जर कोणाला ड्रॅगन फ्रूट लागवड करायची असेल तर आमच्या दादाकडे नक्की संपर्क साधा. आम्ही त्यांचा फोन नंबर कॅप्शनमध्ये देखील टाकतो आहे. आणि सोबतच कोणालाही जर ड्रॅगन फ्रूटची लागवड करायची असेल वा कोणाला बीज पाहिजे असेल तर हे आपल्याला तुम्ही मागू शकता.
जास्त म्हणजे वाढले होते. मग याला छाटणी करायची का नंतर?
हे बघा, त्यांनी
नाही, याला वरती 1 एकर.
किती एकरमध्ये लावलं आहे दादा?
1 एकर.
1 एकरमध्ये जवळपास 500 झाडं आहेत. नाही, 2000 झाडं.
दोन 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 झाड, 500 पोल.
2000 झाडं, 500
500 पोल आहेत, 2000 झाडं. इतकी सुंदर ड्रॅगनची शेती आहे. या ड्रॅगनच्या शेतीचं उत्पन्न त्यांनी एका वर्षाला 7 लाख रुपये घेतलेलं आहे. कदाचित जर अशाच प्रकारची आपणही एकर शेतीमध्ये 500 जर झाडं लावलीत तर नक्कीच आपल्याला याचा चांगला फायदा होईल. आणि मी म्हणतोय की आपण अशा प्रकारची शेती नक्कीच करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या इकडल्या शेतकऱ्याला नक्कीच फायदा होईल.
जेवढे 3 वर्ष पुराणी फांदी असतात त्याला फळं कमी येण्याचे चान्स राहतात. ही खूप पुराणा फांदी आहे, ही वाली खूप पुराणी फांदी आहे.
दादा पूर्ण माहिती सांगताय त्यांची.
हा हा हे जुनी आहे का फांदी?
त्याच्यामुळे हा, म्हणजे ओल्ड फांदी ही आहे. आता ही जी नवीन दिसत आहे, ही नवीन फांदी आली आहे.
आता इथं फळ होतं माझं, हे कापलं तुम्ही, हे फळ होतं इथं.
हा, ते फळ होतं.
अच्छा.
मग याची कटिंग कशी केली?
ते काय नाही, आपलं साधं.
त्याला कटर नाही करावं लागते,
कटर, हा हा.
कटर असते.
अच्छा अच्छा.
हे आमचे सगळे प्राध्यापक मित्र आहेत. सगळे लोक आम्ही या शेतीला भेट द्यायला आलेलो आहोत.
BSc agri जनता महाविद्यालय. <laughs>
एक सदिच्छा भेट म्हणून.
हे खाली जे बारीक झालं हे का आहे कसं?
ते रूट आहे.
पण ते मदर प्लांट आहे ना, ते ग्रो झालं होतं तेव्हा ते डॅमेज झालं होतं, तिथून तेव्हा नवीन ग्रो झाला आहे ते,
अच्छा अच्छा. हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
अच्छा, हा मदर प्लांट आहे
त्याच्यामुळे ते हा खालचा एकदम
खालचा, हा.
एकदम खालचा. हा, तिथून मग ते वरती आला रूट आहे.
रूट.
वरती आला आहे.
आता खालचं जसं ते एक तो फांडा तो तिकडून फुटला पडतो असा.
ते वेस्ट आहे, ते कटिंग करून टाकायचं त्याला.
वेस्ट आहे. ओके ओके. अच्छा अच्छा अच्छा. मग याला आता
मग याला लागवड करताना इथे खाली मग काय टाकतात?
काय नाही, शेणखत वगैरे ऑर्गॅनिक पूर्ण आपण खातं टाकतो नाही का?
खत म्हणजे काय? हम्म
शेणखत झालं, निंबोडीचं ते पावडर वगैरे, ते नीम केक म्हणते त्याला,
पावडर.
हम्म हम्म.
ते वगैरे.
म्हणजे ऑर्गॅनिक जवळ.
हा, ते आता लागवड करण्याच्या आधी आपल्याला जमिनीचा pH check करायला लागते.
हा, pH check करावं लागतं.
तांबू वगैरे नाही का?
अच्छा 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 अच्छा. हा हा हा.
हे बघा, आम्ही सगळे लोक आलो या शेतीला भेट द्यायला आणि आम्ही अगदी छान वाटली ही शेती.
हा.
बघा बोलू सर काही.
बोधे सर, काही विचारा.
याला मग बुरशी जर लागली समजा इन केस,
हां, आपण बुरशीनाशक ड्रिपने सोडायचं. पावसाळ्यामध्ये जास्त बुरशीचा प्रॉब्लेम येते ना,
ड्रिपने सोडा,
हम्म.
जास्त पाणी जास्त झालं तेव्हा होऊ शकते.
ड्रिपने सोडायचं आणि वरतून स्प्रे करायचा. हां हां
आणि एक माणूस सफिशियंट आहे का मेंटेन करायला एक?
हां हो हो तुम्ही स्वतःही हप्त्यातून 2 दिवस दिले तरी सफिशियंट आहे.
अच्छा. बाकी हे कचरा बिचरा काढला लागत ना काही?
हे ह्याचा त्रास आहे आहे.
कचऱ्याचा तास आपण कचऱ्याच्या औषधी नाही मारू शकत नाही.
मग आता काढतो कसं पण आलं?
लेबर लोकांनी
लेबर लोकच लावून करावं लागेल ना,
निंदन करून.
करायचं, नाही तर तुम्ही मल्चिंग करू शकता, वीड मॅट पेपर टाकू शकता आणि नाही तर मग ते नाही, हे बेड सिस्टम आहे ना, त्याच्यामुळे काय ते उंचावर मशीन चालत नाही.
हां, मग मशीन काही नाही आहे?
मधातून तुम्ही ट्रॅक्टर वगैरे चालवू शकता.
नाही, ट्रॅक्टर वगैरे जमत नाही.
अच्छा
छोट
हा, ते हां हां, ते लहान आहे.
कारण ट्रॅक्टर जर चालवलं तर हे फांदे जातील ना.
हां हां.
हे कटिंग केल्यानंतर.
छोटा ट्रॅक्टर.
हम्म.
अच्छा, म्हणजे हे सुद्धा निंदन याच्यामध्ये काढायला लागतं.
हम्म. पॉज करा आणि सोबतच याचं पण आता माहिती होऊन घ्या.
हा, हे काय आंब्याचे आंब्याच्या याच्यामध्येच आहे का?
आंब्याचे.